नगरमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी नोकरीच्या आमिषाने अल्पवयीन मुलींना फसवणाऱ्याला केली मारहाण. मनसेच्या पदाधिकाऱ्यांवर मारहाण करणाऱ्या तरुणाने केला गुन्हा दाखल. यावर मनसेच्या सुमित वर्मा यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
एवढ्या गंभीर गुन्ह्याच्या आरोपीला आम्ही प्रशासनाचं काम आम्ही केलेलं आहे, प्रशासनाला आम्ही त्या आरोपीला पकडून दिलेलं आहे आणि अशा आरोपीला जर पोलीसच त्याच्या तक्रारी जर घेत असतील तर मग समाजामधून कोणी अशा भानगडीमध्ये पडणार नाही, कोणी पुढे येणार नाही.
नगरमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी नोकरीच्या आमिषाने अल्पवयीन मुलींना फसवणाऱ्याला केली मारहाण. मनसेच्या पदाधिकाऱ्यांवर मारहाण करणाऱ्या तरुणाने केला गुन्हा दाखल. अहमदनगरमध्ये नोकरीच्या आमिषाने अल्पवयीन मुलींना फसवणाऱ्या एका युवकाला मनसेच्या सुमित वर्मा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मनसे स्टाईलने फेसबुक लाईव्ह करत धडा शिकवला. योगेश थोरात याने सोशल मीडियावर धर्मवीर प्रोडक्शन अकाउंट तयार करून गरजू मुलींना काम मिळेल आणि पगार सत्तर ते ऐंशी हजार रुपये असे आमिष दाखवले. नोकरीसाठी मुलींकडून दोन हजार रुपयांचा फॉर्मही भरून घेतला. ज्या मुली संपर्कात आल्या त्यांची आर्थिक फसवणूक केली, तसेच शारीरिक संबंध ठेवण्यासाठी बळजबरी केल्याचा आरोप मनसेच्या सुमित वर्मा आणि महिला पदाधिकारी श्रद्धा खोंडे यांनी केला आहे.
लग्न झालेल्या मुली आहेत हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे.
लो वरून सांगतो फोनवर की लग्न झाले ते सहा सात महिने काम करणार नाही, तर सहा सात महिन्यानंतर ते परत मुली
लोकांचे संसार मोडायची कामं आहेत ही.
यांनी रेकॉर्डिंग ह्याच्या सगळ्या आमच्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे, काय
काम करणार आहेत.
कोणाला ऐकायच्या असतील, पाहिजे असतील, सगळं आहे आपल्याकडे.
काय बोललाय काय नाही असं.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी मारहाण झालेल्या तरुणाने सुमित वर्मा आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. यावर मनसेच्या सुमित वर्मा यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
सोशल मीडियाच्या आधारावर धर्मवीर प्रोडक्शनच्या नावाखाली आणि इतर वेगवेगळ्या बारा इंस्टाग्राम अकाउंटवरून अल्पवयीन मुलींना, महाविद्यालयीन मुलींना, गृहिणींना वाममार्गाला लावण्याचा प्रकार योगेश थोरात नामक नराधमाकडून सुरू होता. या सर्व प्रकाराचा पर्दाफाश महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने दिनांक सत्तावीस रोजी करून या आरोपीला पोलिसांच्या स्वाधीन केलं. खरं तर ज्यावेळेस एखाद्या महिलेची छेड काढली जाते तर त्या ठिकाणी लोकांचा उद्रेक होतो, भावनांचा उद्रेक होतो आणि त्या आरोपीला त्या ठिकाणी लोक चोप देतात. त्याच प्रकारची घटना या बाबतीत घडली की एवढ्या चुकीच्या भानगडी या नराधमाकडनं होत होत्या. समाजामध्ये विघातक प्रवृत्ती ओपनली फिरत होती. अशा विघातक प्रवृत्तीच्या माणसाला आम्ही पोलिसांच्या स्वाधीन केला. त्याच्यानंतर अशा विकृत माणसाच्याच फिर्याद आमच्या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांवरती दाखल केली की आम्ही त्याला मारहाण केली. खरं तर या उलट अशा प्रकारच्या जर तक्रारी दाखल झाल्या की एवढ्या गंभीर गुन्ह्यामध्ये मधील आरोपी देखील अशा प्रकारे उल उलटी तक्रार जर देत असेल तर यापुढं कोणीही प्रशासनाला मदत करणार नाही की अशा एवढ्या गंभीर गुन्ह्याच्या आरोपीला आम्ही प्रशासनाचं काम आम्ही केलेलं आहे, प्रशासनाला आम्ही त्या आरोपीला पकडून दिलेलं आहे आणि अशा आरोपीला जर पोलीसच त्याच्या तक्रारी जर घेत असतील तर मग समाजामधून कोणी अशा भानगडीमध्ये पडणार नाही, कोणी पुढे येणार नाही. आम्ही या सर्व गोष्टी ज्यावेळेस प्रशासनाच्या समोर आणल्या, आम्ही भरपूर काही गोष्टी त्यांच्यासमोर दाखवल्या. त्याचे सर सर्व ऑनलाईन जेवढे अकाउंट आहेत त्याचे सगळे आम्ही प्रिंट काढले आहेत की किती मुलींना यांनी वाममार्गावर लावण्याचा प्रयत्न केला, किती मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, किती मुलींना आर्थिक व्यवहारामध्ये फसवलं आहे. वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या प्रकारातून त्या मुलींचं आयुष्य देशोधडीला लावण्याचा प्रकार या नराधमाने केलेला आहे. आम्ही पोलिसांना हीच विनंती करतो की याच्या मागील सर्व मोठी जी काही टोळी असेल त्या टोळीचा पर्दाफाश करावा, कारण की एवढं मोठं पाऊल या एकट्याकडून उचल उचललं जाऊ शकत नाही. याच्या मागे खूप मोठे मासे अडकण्याची शक्यता आहे. पोलिसांची आम्हाला आम आमची पोलिसांना नम्र विनंती आहे की या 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 गोष्टीमध्ये तपास लावून देणाऱ्या लोकांच्या मागं न लागता अशा आरोपींना अजून किती कडक शासन होईल या पद्धतीचं काम पोलिसांकडनं होणं अपेक्षित आहे.
Bureau report, Satyajit Maharashtra, Ahmednagar.